संगमनेर तालुक्यातील मौजे कुरण येथे सुरू असलेल्या संगमनेर कुरण पारेगाव रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामावर ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलंय. रस्त्याच्या कामासाठी डांबर आणि खडीचे योग्य मिश्रण न वापरता हलक्या दर्जाचे साहित्य वापरले जात असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. व्हिडिओद्वारे देखील हे स्पष्ट झाले आहे की रस्त्यावर पर पसरवलेली डांबर मिश्रित खडी योग्य प्रमाणात डांबर न वापरता उघड्यावर टाकली जात आहे. त्यामुळे रस्त्याची टिकाऊपणा धोक्यात आला असून स्थानिक नागरिकांनी हे काम तातडीने थांबवले. ग्रामस्थांनी याबाबत जिल्हाधिकारी अहिल्यानगर, कार्यकारी अभियंता संगमनेर, आमदार अमोल खाते, नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. कामाची तातडीने तपासणी करून सुधारणा न केल्यास ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्ते उबेद राशीद शेख यांनी उपोषणाचा इशारा दिलाय. ग्रामपंचायत कुरण देखील या रस्त्याच्या निकृष्ट कामावर आक्षेप घेत पत्रव्यवहार केला असून त्वरित सुधारणा न झाल्यास ठेकेदारावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शासनाच्या निधीचा गैरवापर होऊ नये आणि नागरिकांना टिकाऊ रस्ता मिळावा यासाठी स्थानिक नागरिक लढा देत रस्त्याचा दर्जा सुधारण्यात आला नाही तर आम्ही उपोषणाला बसू असा ठाम इशारा सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांनी दिलाय.
संगमनेर मौजे कुरण पारेगाव खुर्द रस्त्याचा डांबरीकरण व मजबूतीकरणचं काम चालू आहे. पण काम चालू असताना असे निदर्शनात आले आहे की रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे. हा जवळजवळ दहा अकरा किलोमीटरचा रस्त्याचा काम चालू आहे. त्याच्यामध्ये दोन कॉन्ट्रॅक्टरला काम दिले आहे, एक कलापुरे व एक गाडेसाहेब. ह्या दोघांनी काम एकदम निकृष्ट दर्जाचे केले आहे. त्याला वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी ना त्यांची वर्क ऑर्डर दाखवली ना काय दाखवली. त्यांना मागून मागून आम्ही थकलो. तर आज आम्ही सर्व ग्रामस्थांनी रस्त्याचं काम थांबवलेलं आहे. जेव्हापर्यंत ते पूर्णतः हे अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन देत नाही का आम्ही हे हा जो काम आहे एकदम उच्च दर्जाचा व चांगल्या क्वालिटीचा क करणार, त्यापर्यंत आम्ही रस्त्याचं काम चालू क करू देणार नाही. व मी शासनाला अशी विनंती करतो का आपण सर्व एवढे शासनाने एवढे निधी दिलेला असतो, पण शासनाचे जे अधिकारी राहतात ते ल रस्त्याच्या कामाला अतिशय दुर्लक्ष करतात. त्यांना काय माहिती माहीत नाही कॉन्ट्रॅक्टरकडून काय चालू आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या एकही कामाकडं लक्ष देत नाही. त्या न लक्ष द्या दिल्यामुळं सर्व काम निकृष्ट दर्जाचे चालू आहे. सुमारे हा दहा अकरा किलोमीटरचा रस्त्याचा काम आहे. हा एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे. मी वारंवार पी डब्ल्यू डीचे अधिकारी साहेब यांना फोन करून सांगितलेलं आहे. त्यांना आता फोन केला तर ते म्हटले काम थांबून टाका. थांबून काय उपयोग आहे? काम चालू होऊन आणि योग्य दर्जात दिला पाहिजे, अशी सर्व कुरण ग्राम ग्रामपंचायतच्या सर्व लोकांची विनंती आहे की आपण साहेब स्वतःहून कामाची क्वालिटी तपासावी व काम शासनामार्फत आपण लक्ष घालून चांगल्या प्रतीचं काम करून घ्यावं, जेणेकरून एक वेळेस रस्ता झाल्यावर पाच सात वर्षे दहा वर्षे काम होत नाही. म्हणून हा काम क्वालिटी करून घेणे हे सर्व अधिकाऱ्यांचं काम आहे. अधिकारी अजून फिरकलेसुद्धा नाही आहे. मी वारंवार अधिकाऱ्यांना विनंती करतो की जर आपण हे कामाकडे लक्ष घालून आणि चांगल्या प्रती आता ह्या कामाचे टाईम पण भरपूर झालेला आहे. जर तुम्ही ह्या कामाकडे लक्ष घालून काम पूर्ण चांगल्या पद्धतीने व योग्य दर्जाचं काम केलं न केले तर आम्ही सर्व ग्रामपंचायत व आम्ही सर्व गावकरी उपोषण करणार आहे. मी आपल्याला कळू इच्छितो, आम्ही आज रोजी स ग्रामपंचायतच्या मार्फत सगळ्या अधिकाऱ्यांना व माननीय आमदार सत्यजितदादा तांबे तसेच आमचे स्थानिक आमदार अमोलजी खताळ साहेब तसेच प सार्वजनिक बांधकाम मंत्री आमचे शिवेंद्रराजे भोसले साहेब यांना सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांनाही पत्रव्यवहार केलेला आहे. तरी ह्या सर्व अधिकाऱ्यांनी ह्या खालच्या अधिकाऱ्यांवर दाब टाकून चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावे ही माझ्या सर्व ग्राम ग्रामपंचायत कुरणच्या ग्राम ग्रामस्थांकडून विनंती आहे.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.